नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी व्याकरणवरील 25 प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. पडघवली या कादंबरीचे लेखक कोण आहेत? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, गोनी दांडेकर. दृश्य शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, अदृश्य. पुढीलपैकी कोणते वाक्य प्रमाणलेखनानुसार अचूक आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, वास्तवदर्शी लेखन हा अहवालाचा आत्मा आहे. दहिवर या शब्दाचा अर्थ सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, दव. चोराने चोरीची कबुली द्यावी म्हणून पोलीस त्याच्या डॅडॅश यासाठी योग्य वाक्प्रचार शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, पाठीचे धिरडे करतात. भारतीय महिला संघाने विश्वचषक हॉकी स्पर्धा जिंकली. वाक्यातील प्रयोग ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, कर्मणी. पुढीलपैकी अव्ययीभाव समासाची जोडी शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, दरमजल हरघडी. तोंडपाठ या समासाचा योग्य विग्रह ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, तोंडाने पाठ. खेद या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, विषाद.
खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. अतिराग भीक माग. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, अत्यंत रागीट माणूस स्वतःचे नुकसान करून घेतो. खालील शब्दाचा समास ओळखा. पद्मनाभ. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, बहुव्रीही समास. खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. गुराख्याने गायीस मारले. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, भावे प्रयोग. नाच या शब्दाचा योग्य अर्थ असलेले विधान ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, आभाळ भरून आल्यावर मोर नृत्य करतो. रामप्रहर शब्दाचा अर्थ ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, पहाट. बनगरवाडी ही कादंबरी कोणाची आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, व्यंकटेश माडगुळकर. खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. शंकराची उपासना करणारा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, शैव. वाट लावणे वाक्प्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, नाश करणे. मीठ भाकर भाजीपाला भांडीकुंडी केरकचरा ही कोणत्या समासाची उदाहरणे आहेत? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, समाहार द्वंद्व समास. श्यामची आई हे पुस्तक कोणी लिहिले? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, साने गुरुजी.
भाजीपाला या समासाचा प्रकार ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, समाहार द्वंद्व. ती गाणे गाते या वाक्यातील प्रयोग कोणता? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, कर्तरी प्रयोग. रामने पुस्तक वाचले या वाक्याचा प्रयोग ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, कर्मणी प्रयोग. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा प्लीज.